जिल्हा प्रशासनाच्या वतीने पालखी सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी KULDIP JANGAM यांनी दिली.
जिल्हा परिषदेत आषाढी यात्रेनिमित्त भाविकांना देण्यात येणाऱ्या सुविधांची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. यावेळी अधिक माहिती देताना ते म्हणाले की पालखी सोहळा हा यशस्वी होण्यासाठी जिल्हा परिषदेनं अत्यंत नियोजनबद्ध अशी तयारी केली असून हा सोहळा यशस्वी होण्यासाठी जिल्हा परिषद प्रशासन सज्ज असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, अमोल जाधव यांनी पालकमंत्री तथा ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाचे मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सुविधा देण्यासाठी विशेष असं नियोजन केलं आहे. त्यांनी पुढाकार घेतल्यामुळं पालखी मार्गाशी निगडीत सोळा रस्ते मंजूर झाले आहेत, असंही KULDIP JANGAM यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचं मार्गदर्शन घेण्यात येत असून कामाचे टप्पे ठरवून देऊन कामाचं सनियंत्रण करण्यासाठी ॲप देखील करण्यात आल्याचं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं.
आपत्ती व्यवस्थापन कक्ष तसेच दिशादर्शक आणि अनाउन्समेंट पब्लिक ॲड्रेस सिस्टमसाठी जे लागणारे एल ई डी सुविधा आहे हे सगळे आपण उपलब्ध करून देतो. यावर्षी जिल्हा परिषदमार्फत जवळपास चार हजार तीनशे असं फिरते शौचालय आपण विविध पालखी मार्गावर आणि ठिकाणीवर आपण उपलब्ध करून देतोय. त्याच्या साफसफाईसाठी जवळपास एकशे चौदा सक्शन आणि जेटिंग मशीन तसेच तीनशे पंचवीस सफाई कर्मचारी, त्यांच्या नियंत्रणासाठी एकशे तेवीस आपले जिल्हा परिषद मार्फत संनियंत्रण अधिकारी म्हणून नेमण्यात आलेली आहे. याच्यामार्फत आपण रात्री जे बारा ते तीन दरम्यान जे फिरते शौचालयाच्या सफाई करावं लागते आणि सक्शन करून ते पूर्ण मैल आपण फिट करून क्लिअर करून घ्यावं लागते. त्याच्यासाठी पण ऑलरेडी पिटचे लोकेशन आणि त्याच्या जेटिंग आणि सक्शन मशीनसाठी जे लागणारे रस्ता हे सगळे आयडेंटिफाय करून नियोजन करण्यात आलेली आहे.